शिवसेना मनसे युतीचा उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काल रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सन्मान्य राजसाहेबांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कित्येक दिवसाची मराठी माणसाची आणि तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची एक बहुप्रतीक्षित युती बहुप्रतीक्षित युती काल जाहीर झाली, ज्यामुळे समस्त मनसैनिक शिवसैनिक यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि गेल्या काळाच्या अत्यंत निराशाजनक वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या जाचाला आणि जे राजकारण महाराष्ट्राचं यांनी दुभंगायला लावलंय, महाराष्ट्र धर्माचा कुठेतरी जो नाश करण्यासाठी जे भारतीय जनता पार्टीने विडा उचललाय त्याला एक आशेचा किरण कालची युती म्हणता येईल. सन्मान्य उद्धव साहेबांच्या आणि राज साहेबांच्या या युती सहयोगातून निश्चितच महाराष्ट्राच्या भल्याचं पुढे राजकारण काहीतरी चालेल, याच्यामध्ये समस्त मराठीजन सहभागी होऊन एक चांगल्या पद्धतीची लढत होऊन मराठी माणसाला न्याय मिळवता येईल आणि मुंबईमध्ये महापौर शिवसेनेचा मनसे युतीचाच होईल, मराठी माणूसच होईल, याबद्दल आमच्या मनात शंका नाही.
आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मराठी माणूस आणि सर्व महाराष्ट्रीय लोक ज्या गोष्टीची वाट बघत होते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना युतीची आज ती युती झालेली आहे. आणि मुंबईमध्ये मुंबई, नाशिक, संभाजीनगर आणि इतरही ज्या महापालिकांमध्ये ती युतीची घोषणा झालेली आहे. त्यानंतर महापौर हा शंभर टक्के आमच्या युतीचाच बसणार आहे आणि तो मराठी माणूसच बसणार.
जय भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोघी पक्षाची जी युती झालेली आहे, तब्बल वीस वर्षानंतर युती झालेली आहे आणि त्या युतीचा आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक शिवसेना यांच्यातर्फे आम्ही अभिनंदन करतो आणि शुभेच्छा. म्हणजे ज्या आमच्यासाठी खूप गर्वाचे आहे मराठी माणसासाठी, जे शिवसेना आणि मनसे जे करत आहे ते मराठी माणसाच्या भवितव्यासाठी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिकेचे इलेक्शन आहे त्यामध्ये मराठी माणूस हा मराठी माणूसच महापौर बनेल यात तीळ मात्र शंका नाही आहे. आणि मराठी माणसाला हे तब्बल वीस वर्षानंतर दोघं भाऊ एकत्र आल्यामुळे जी खुशी झालेली आहे ती दिवाळीप्रमाणे आज आम्ही फटाके फोडून साजरी केलेली आहे. जय मनसे, जय
जय शिवसेना.